नमस्कार, GI NEWS चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. पिकनिकसाठी गेलेल्या तरुणाचा पारशिवनी येथील पेंच नदीत बुडाल्याने झाला मृत्यू, शोध मोहिमेस सुरुवात. नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी परिसरात असलेल्या घोगरा महादेव येथे पिकनिकसाठी आलेल्या तीन मित्रांपैकी एकाचा पेंच नदीच्या पात्रात बुडाल्याने त्याचा मृत्यू झाल्याचे खळबळजनक वृत्त नुकतेच पुढे आले आहे. प्राप्त माहितीनुसार रविवारला नागपूर येथून सत्यम अशोक साहू, जयदत्त गुप्ता, आमिर शहा हे तीन मित्र पारशिवनी तालुक्यातील घोगरा महादेव या तीर्थस्थळी पिकनिकसाठी गेले होते. या परिसरातील नदीचे पाणी पाहून त्यांना पोहण्याचा मोह सुटला. पेंच नदीच्या पात्रात उतरले असता सत्यम अशोक साहू वय एकोणीस वर्ष, राहणार बिडीपेठ नागपूर हा नदीत बुडाल्याचे मित्रांना समजले. त्यांनी याची माहिती येथील उपस्थितांना दिली. लागलीच पोलिसांची चमू घटनास्थळी दाखल झाली व मृतक तरुणाचा शोध घेण्यास सुरुवात केली. परंतु दोन दिवसाचा कालावधी उलटूनही तरुणाचा मात्र मृतदेह शोध पथकाच्या हाती लागला नाही. इकडे मृतक तरुणाच्या नातेवाईकांना घटनेची माहिती देण्यात आली तेव्हा कुटुंबाने घातपाताचा संशय व्यक्त केला. मित्रांमध्ये वादविवाद किंवा मारपीट झाली असावी आणि यात आमच्या मुलाचा जीव गेल्याचा अंदाज कुटुंबाने यावेळी व्यक्त केला आहे. सध्या मृतक तरुणाचा युद्धस्तरावर शोध घेणे सुरू असून सत्य काय ते लवकरच बाहेर येणार आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.